असं ना खूप जणांसोबत झालं असेल, पहिल्यांदा ती भाजी आपली नावडती होती आणि आता आपली ती फेवरेट किंवा आवडती झाली असेल. तर तसंच काहीसं माझ्यासोबत पण झालेलं आहे. तर मला भेंडीची भाजी अगोदर बिलकुल आवडत नव्हती ना, मी कधी खायचे, तर मला आता ती एवढी प्रचंड आवडते. चला तर मग मी कशी बनवते आणि ती कशी बनवल्यानंतर तुम्हालासुद्धा आवडेल ते दाखवते. तर पहिल्यांदा भेंडी छान अशा प्रकारे कट करून घ्यायची आपल्याला, तुमच्या आवडेल त्या साईजमध्ये छोटी मोठी कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकून भेंडी भाजून घ्यायची आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे भेंडीच्या आतपर्यंत मीठ जाईल भाजताना. तर मी 3 ते 4 मिनटं भेंडी छान भाजून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर एक मिरी टाकली, एक लवंग टाकला, एक चमचा धने, त्याच्यानंतर अर्ध जे फूल असतं ते टाकून घेतलं आणि कश्मीरी मिरची टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे टाकून छान असं वाटण तयार करून घेतलं. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर हे वाटण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान 2 ते 3 मिनटं आपल्याला स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, अगदी चुटकीभर हळद टाकायचा आहे आणि छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो मी अशा प्रकारे खिसून टाकलेला आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून टोमॅटो प्युरीसुद्धा टाकू शकता. आता टोमॅटो प्युरीसुद्धा आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त असं आपलं सारण किंवा वाटण जे आहे ते छान परतल्या गेले. त्याच्यानंतर आपण भाजलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आणि पूर्ण मसाल्याचं कोटिंग आपण भेंडीला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता पूर्ण भेंडी मसाल्यांमध्ये मिक्स झाली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, अजून मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 2 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे आणि 2 मिनटानंतर पाहू शकताय मस्त अशी मसाला भेंडी आपली रेडी आहे. तुम्हाला अशा प्रकारे भेंडी केल्यानंतर ना नक्की आवडेल, खूप टेस्टी लागते आणि चवदारसुद्धा. तुम्ही ही भेंडी ना कोणत्याही पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर ना इथे मी मस्त असा paratha तयार केलेला आहे गोबीचा आणि त्याच्यासोबत एकदम भन्नाट अशी भाजी लागत होती. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. माझ्या मुलांना स्पेशली खूप आवडलेली आहे. तुमच्या मुलांना भेंडीची भाजी जर आवडत नसेल तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल, अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.